श्री लाकडी घाणा तेल सर्व प्रकारचे तेल तयार करून मिळण्याचे एकमेव ठिकाण, जुनी माळी गल्ली, खंडेराव मंदिराजवळ, येवला. श्री लाकडी घाणा तेल. संपर्क सुमित गायकवाड, 9421096253. मुख्यमंत्री समृद्ध ग्रामपंचायत अभियानांतर्गत येवला तालुक्यातील सोमठाण देश येथे ग्रामसभा पार पडली. या ग्रामसभेत शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर विशेष चर्चा करण्यात आली. आतापर्यंत शेतकऱ्यांनी स्वस्त दरात विकलेल्या कांद्याला प्रति क्विंटल 1500 रुपये अनुदान द्यावे आणि सध्या चाळीत साठवलेल्या कांद्याला किमान 3000 रुपयेपेक्षा अधिक दर मिळावा, या मागण्यांना सभेत उपस्थित ग्रामस्थ व शेतकऱ्यांनी पूर्ण पाठिंबा दर्शवला व ठराव बहुमताने मंजूर करण्यात आला. या निर्णयामुळे स्थानिक शेतकऱ्यांच्या हक्काच्या लढ्याला बळ मिळाले असून शासनाकडे ठोस संदेश गेला आहे. शेतकऱ्यांना थेट मदत मिळावी या उद्देशाने महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष भारत दिघोळे यांच्या मार्गदर्शनाखाली संघटनेचे नाशिक जिल्हा युवक अध्यक्ष केदारनाथ नवले यांनी महत्त्वाचा ठराव मांडला.
खऱ्या अर्थानं नरेंद्र मोदी साहेबांचा आज वाढदिवस. त्यांनी घोषणा केली होती की मी जर सत्तेत आलो तर शेतकऱ्यांचं उत्पन्न हे दुप्पट करू, परंतु कांदा उत्पादक शेतकऱ्यांचं तसं झालं नाही. आज आपण जर बघितलं तर मार्चपासून कांदा उत्पादक हा एकदम कवडीमोल दराने कांदा विकतोय. उन्हाळा कांदा हा त्याचा संपूर्णपणे तोट्यामध्ये चालला आहे. आता चाळीमध्ये साठवलेला कांदासुद्धा पूर्णपणे 50%पेक्षा जास्त सडलेला आहे आणि तो कवडीमोल दराने तो विकला जात आहे. त्याचमुळे आम्ही आमच्या गावामध्ये आज त्यांच्या जन्मदिनानिमित्त जी काही राज्य सरकारने ग्रामसभा बोलवली होती, त्या ग्रामसभेमध्ये आम्ही एक ठराव संमत केला आहे की आम्हाला इथून मागं कवडीमोल दराने विकलेल्या उन्हाळा कांद्याला 1500 रुपये क्विंटलप्रमाणे केंद्र सरकारने आणि राज्य सरकारने अनुदान द्यावं आणि चाळीमध्ये शिल्लक असलेला कांदा आणि भविष्यामध्ये पिकवणाऱ्या कांद्याला कायमस्वरूपी 3000 रुपये क्विंटलप्रमाणे हमीभाव द्यावा, अशी सरकारला एक आम्ही या ग्रामसभेच्या माध्यमातून ठराव संमत करून विनंती केली आणि सरकारने तो विनंतीला आम्हाला मान द्यावा अशी मी एक विनंती करतो.
बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा.
बटाव फोटो स्टुडिओ.